Hello guys, welcome back to my new vlog. तर आज आम्ही आलो आहे ते म्हणजे माझगावमध्ये आणि मेन कारण आहे ते म्हणजे आता चतुर्थी येणार आहे. अं, आता जवळजवळ एक महिना पण नाही बोलू शकत, थोडेच दिवस राहिले आहेत. तर आता चतुर्थीचे मी आलो आहे ते म्हणजे गणेश आर्ट कोतवाडा. आणि आता मी तुम्हाला इकडचं सगळे कसे गणपती करतात दाखवतो. हे बघा, आता इकडे गणपतीचं काम सुरू आहे. हा हा एक गणपती आहे आणि हे सगळे आहेत ते घरातले गणपती आहेत. काही काही वर प्लॅस्टिक घातलेले आहेत. आणि हा एक गणपती इथे. आणि हा बघा, हा शंखावर बसलाय. आणि असे सगळे गणपती आहेत. हे बघा, हे सगळे गणपती हे घरातले आहेत. म्हणजे माझगावमध्ये इतके मोठे मोठे गणपती असतात घरी. हा बघा, हा एक किती मोठा आहे. हा बघा. आणि इकडे गणपती करतात आणि इथे गणपती पेंट करतात. बघा, हे पेंट केलेले गणपती आहेत, कलर केलेले वेगवेगळ्या टाईपमध्ये. आणि इथे सुद्धा पेंट करतात गणपती. हे बघा, इकडे कलर केलाय.
आणि हे बघा, रक्षाबंधनाच्या निमित्ताने ताई पण आली आहे आता.
हॅलो, हे बघ गोकुळाष्टमी.
आणि हे बघा, गोकुळ अष्टमीसाठी इथे कृष्ण तयार होत आहेत, काका रंगवत आहेत.
कृष्ण तयार होतात. ह्या काकांची चित्रशाळा आहे. ते बघ तिकडे पण आहेत वेगवेगळे.
हे बघा, आणि इथे पण कृष्ण आहेत. हे बघा, हे सगळे कलर करणार ते. आणि हा आहे लालबागचा राजा.
त्याच्यासारखं त्याच्यासारखी मूर्ती आहे, छोटूशी आहे, मस्त.
हा लहान लालबागचा राजा कसा केलाय हा.
ठीक आहे.
हे बघा, इथे असे लहान लहान गणपती आहेत. हे बघा, तिकडे नागोबा पण आहेत. आणि इकडे एक गणपती आहे. हा बघा किती सुंदर दिसतोय तो. थोडं जवळ जाऊन बघूया. हा बघा, हा गेल्या वर्षीचा असेल कदाचित, पण किती सुंदर दिसतोय तो बघा. असे खूप सारे गणपती आहेत.
तुला कुठलं पाहिजे बाप्पा? हा पाहिजे बाप्पा.
आता तुम्ही बघितलात किती छान आणि कॉन्सन्ट्रेशनने ते काका कलर करतायत कृष्ण. हीच कला असते, इतकी सुंदर कला आहे ना ही, मूर्त्या घडवणं, मूर्त्या रंगवणं, की ते बघून पण इतकं छान वाटतं, प्रसन्न वाटतं. ह्यासाठी स्पेशल आम्ही इथे आज आलो मूर्त्या बघायला. दर सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी येतोच मूर्त्या बघायला. ह्याच्या आधी तुम्ही बघितलात, प्रणवने दाखवल्या असतील केवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या ह्या घरगुती गणपती म्हणून आणतात लोकं.
अजून रंगकाम झाले नाही.
त्याच्यामुळे अजून भरपूर रंगकाम बाकी आहे. गेल्या वर्षीची एक मूर्ती त्यांनी रंगवलेली आहे, ती मी दाखवते किती छान आणि सुंदर सुब म्हणजे फिनिशिंग आणि किती छान अगदी क्लिअर केलेलं आहे, डिटेल्स दिलेले आहेत हे सर्व गणपती. जरासं रंगवण्यावर सुद्धा त्याचं रूप बदलत चाललंय श्रीकृष्णाचं. आता तुम्ही डोळे बघितलात कसे सुंदर केले. कित्येक लोक हे स्पेशल बघायला येत आहेत गणपती वगैरे. खूप गर्दी झाली आहे. अवघ्या एक आठवड्यावरच राहिलं आहे गोकुळाष्टमी आणि दोन आठवड्यावर गणपती. सो बघू पटकन जातील दिवस आणि आपल्याकडे गणपती बाप्पा येतील आणि पुढच्या आठवड्यात तर नक्कीच रंगकाम कंप्लीट होईल सगळं. सो मग आपण परत एकदा बघायला येऊया, किती छान असतं ते. Yes, back to Pranav.
Chocolate दे मग.
Guys, आता मी तुम्हाला दाखवतो इथे बघा,
ए मला दे ना ते तुला होय. काका
हे बघा,
मम्मी हे काका ओळखीचे ना.
लोक पण बघायला आले आहेत इकडे गणपती. आणि आणि असा हा परिसर आहे पूर्ण हिरवं.
सो गाईज, जर आता तुम्ही सावंतवाडीत राहता तर इकडे माझगावला या आणि जर तुम्हाला गणपती बघायचे असले तर इकडे माझगावला येऊन जिल्हा परिषद शाळा येथे, ही आहे जिल्हा परिषद, ह्याच्याच बरोबर समोर ही चित्रशाळा आहे. तर तुम्ही या आणि ह्या चित्रशाळेला नक्की भेट द्या. आणि हा असा आजूबाजूचा परिसर आहे. तर मग तुम्ही इथे या आणि ह्या चित्रशाळेला नक्की भेट द्या. आणि जे सावंतवाडीच्या बाहेरचे आहेत ते ह्या व्हिडिओ मार्फत बघा आणि मला कॉमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ह्या सगळ्या गणपतीच्या मूर्त्या आणि कशा वाटल्या ते. आणि जे गोकुळ अष्टमीसाठी कृष्णाच्या मूर्त्या रंगवत होते काका, ते तुम्हाला रंगवताना बघून कसं वाटलं ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो आणि निरोप घेतो आणि येतो पुढच्या व्हिडिओ घेऊन. आणि तोपर्यंत बाय बाय.